नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं अपना कानून या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला विषय आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातील भ्रष्ट होत चाललेलं पोलीस खातं. तर आज हा विषय मी का निवडला, तर आपल्या महाराष्ट्रात जी वैष्णवीताई यांची आत्महत्या, ती खरंच आत्महत्या आहे की इतर त्यांच्यासोबत काही प्रकार घडलेला आहे, हे तपासानंतर पुढे येईलच. परंतु पोलीस खातं हे कुठल्या थराला पोचलं आहे याविषयी मी या व्हिडिओद्वारे आपल्या सर्वांसमोर आणणार आहे. एक वकिलीची प्रॅक्टिस करत असताना मला आलेले अनुभव मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. ही गोष्ट आपल्याला चकित करू शकते, परंतु सर्वसामान्यांना ही गोष्ट कळावी, तसेच आपल्या महाराष्ट्रातले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी हे नक्कीच या विषयामध्ये कठोर भूमिका घेऊन महाराष्ट्र पोलीस जे भ्रष्ट होत चाललेलं आहे त्यामध्ये सुधार करतील आणि भ्रष्ट पोलिसांविरुद्ध कठोर कारवाई करण्याकरिता ते आदेश देतील. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम पोलीस खात्यामध्ये पूर्वी जे पोलीस होते, अधिकारी होते, म्हणजे एक पिढी असते. पूर्वीची पिढी जी होती ती त्या पिढीने पोलीस खात्याचं नाव जे कमवलेलं आहे ते मेहनत करून इमानदारीने पोलीस खात्याचं नाव आपल्या महाराष्ट्र राज्यात मुंबई पोलिसांचं नाव खास करून देशातच नव्हे तर विदेशातही गाजत आहे. परंतु आज पोलीस खात्यात वर्दीला कालिमा पोचवणारे म्हणजे वर्दीवर डाग पोचवणारे काही भ्रष्ट पोलीस अधिकारी पोलीस खात्यात दाखल झालेले आहेत. लालची, मी तर बोलेल काही लालची अधिकारी यांमुळे पोलीस खातं बदनाम होत आहे. मी हे नाही बोलत आहे की सर्वच पोलीस अधिकारी भ्रष्ट झालेले आहेत, परंतु काही पोलीस अधिकारी भ्रष्ट झालेले आहेत आणि पोलिसांविरुद्ध जे तक्रारी आहेत यांची संख्या वाढत चाललेली आहे. आजकालच्या डिजिटल युगात पोलिसांनी, ट्रॅफिक पोलिसांनी लाच घेतानाचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. तर एक वकील म्हणून एक बाब आपल्याला सांगावीशी वाटते, जी आपल्याला चकित करेल, की आमच्या न्यायालयामध्ये सुद्धा पोलिसांची भ्रष्टता अशी झालेली आहे की एखादा रिमांड आला तर एक ठरलेला वकील याला ते रिमांड मिळतात. म्हणजे पोलीस आणि आरोपी व आरोपी यांना सांगतात पोलीस की हा पर्टिक्युलर वकील तुम्ही करा तरच तुमचं काम होईल. तर यामध्ये पोलिसांचे काही ठरलेले पर्सेंटेज असतात, जे वकिलाच्या फीजमधून ते पर्सेंटेज त्या पोलिसांना, पोलीस ठाण्याला किंवा पोलिसांना दिले जातात. हे आमच्या वकिलांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये ह्या चर्चा होत असतात. तर ही बाब जी आहे ती अत्यंत निंदनीय आहे. याचा अर्थ असाच की रक्षकच जर भक्षक बनत चालले तर आपल्या महाराष्ट्राची सामाजिक स्थिती जी आहे ती UP Bihar सारखी व्हायला वेळ नाही लागणार. कारण जी लालच आहे, पोलीस खात्यातील काही लालची व्यक्ती पोलीस खात्यात आलेले आहेत, हे लालची व्यक्ती पोलीस खात्याचं नाव बदनाम करीत आहेत. अशा घाणीला पोलीस खात्यातून कायमस्वरूपी निलंबित केलं पाहिजे. ते थोड्या वेळापुरतं किंवा जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तोपर्यंत असं नाही. एखादी तक्रार एखाद्या अधिकाऱ्याविरोधात मिळाली तर त्यावर लवकरात लवकर चौकशी होऊन त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे. कारण काय होतं की एखादे पीडित व्यक्ती आहेत, पोलीस ठाण्यात जातात, त्यांना त्यांच्यासोबत जे काही घडलेलं आहे त्या विरोधात त्यांना वाटतं की त्या विरोधात त्यांचा गुन्हा नोंद केला जाईल, परंतु अनेकदा गुन्हाच नोंद होत नाही आणि केस आणि क्रॉस केस हा एक प्रकार पोलिसांद्वारे वाढीस लागलेला आहे. कारण पोलीस जे पीडित आहेत त्यांच्याच विरोधात तक्रार दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तक्रार नोंद करून घेतात. तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे. तर पोलीस खात्यामध्ये हे सर्व प्रकार थांबवले पाहिजेत. मी स्वतः अनुभवलं आहे. मी आज आपल्यासमोर या रेकॉर्डिंगद्वारे खुलेआम सांगतो की मी पाहिलं आहे की कसे पोलीस अधिकारी गुन्ह्यातील पुरावे सुद्धा नष्ट करतात. मग आपण कोणावर विश्वास ठेवायचा? कारण जे पोलीस अधिकारी आपल्यासोबत जर एखादी वाईट गोष्ट घडलेली आहे त्या घटनेचे ती घटना सिद्ध करतील हे पुरावे सुद्धा पोलीस अधिकारी नष्ट करून टाकतात. इथपर्यंत पोलीस खात्यातील काही अधिकारी भ्रष्ट झालेले आहेत. तर हे भ्रष्ट अधिकारी जे निर्दोष व्यक्ती असतात त्यांच्या विरोधात क्रॉस FIR सुद्धा घेतात. मी दोन अधिकाऱ्यांचे नावं घेईल. पंतनगर पोलीस ठाण्यामधील एक API Rajendra Gaikwad यांच्या विरोधात यापूर्वी सुद्धा अनेक तक्रारी झाल्या आहेत. ते ज्या ज्या पोलीस ठाण्यांमध्ये गेलेले आहेत त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात जी महिला एक मी अंधेरीची, त्या अंधेरी नाही सॉरी, वाकोला पोलीस स्टेशनमध्ये ते होते, त्या पोलीस ठाण्यामध्ये मी एक तक्रार पाहिली की एक महिला तक्रार देण्याकरिता गेलेली आहे त्यांच्या पोलीस ठाण्यात आणि हे निर्लज्ज नालायक मी तर बोलेल ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला पोलीस खात्यातून काढून टाकलं पाहिजे. तर ही बातमी वर्तमानपत्रात सुद्धा आलेली आहे. यामध्ये तो पोलीस अधिकारी त्या महिलेच्या घरी जातो, त्या महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो. तिने त्या नालायक नीच राजेंद्र गायकवाडला रेसिस्ट केला तर तो तिथून पळून गेला. ही बातमी वर्तमानपत्रात आलेली आहे. दुसरी गोष्ट, एक महिला हिच्यावर खोटा चोरीचा आरोप घेतो, चोरीचा गुन्हा नोंद करून घेतो हा राजेंद्र गायकवाड पोलीस अधिकारी, हे सिद्ध पण झालेलं. आणि असे अधिकारी पोलीस खातं पोलीस खात्यात ठेवतं. आमच्या घाटकोपरमध्ये पंतनगर पोलीस ठाण्यात ज्यावेळेस याची नेमणूक झाली त्यावेळेस सुद्धा यांनी खोटा गुन्हा नोंद केलेला आहे आणि तो खोटा गुन्हा नोंद केलेला सिद्ध सुद्धा झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा तपास न करता पोलीस अधिकारी निर्दोषांवर गुन्हा नोंद करतात आणि जे आरोपी असतात तेच गुन्हा नोंद करतात. म्हणजे केस क्रॉस केस हा एक धंदा नवीन पोलिसांचा सुरू झालेला आहे. आणि देवकाते, रणजित देवकाते हे अधिकारी राजेंद्र गायकवाड यांचं नाव सांगतात की गुन्ह्यातील CCTV footage delete करण्यासाठीचे आदेश राजेंद्र गायकवाड यांनी त्यांना दिले. तर ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. हे मी पाहिलं आहे जवळून आणि आपल्या आज जे बातम्यांमध्ये येत आहे या सर्व गोष्टी पाहून की एखादी व्यक्ती ज्या वैष्णवीताई आहेत, वैष्णवीताई हगवणे ज्या आहेत, त्या कुटुंबातील व्यक्तींनी त्यांना त्या ताईला त्रास दिला आणि त्या पोलीस ठाण्यात गेलेल्या, त्यांची दुसरी दुसऱ्या भावाची एक पत्नी होती, त्यासुद्धा हगवणे कुटुंबातील मोठे जे मोठा मुलगा आहे त्यांच्या पत्नी सुद्धा पोलीस ठाण्यात जातात तेव्हा पोलीस गुन्हा नोंद करून घेत नाही. तर कुठेतरी चुकीच्या गोष्टी पोलीस खात्यात होत आहे आणि ह्या रोखल्याच पाहिजेत. मी अनेक असे प्रसंग पाहिलेले आहेत माझ्या वकिली प्रॅक्टिसमध्ये. मी असे प्रसंग पाहिले आहेत की ज्या ठिकाणी पोलीस अधिकारी हे चुकीची कामं करतात, तपास जो असतो तो आरोपींना वाचवण्याकरिता हे तपास करतात. हे नक्कीच अधिकारी पैसे घेत असणार आणि आरोपी सुटावेत ही त्यांची त्या पैसे घेतल्यामुळे त्यांची भावना असते. आपण सुद्धा पाहिलं असेल की पोलीस अधिकारी हे आरोपींसोबत फोटो घेत बसतात, आरोपींसोबत फिरतात. तर या गोष्टी चुकीच्या आहेत, गुन्ह्याला खत पाणी घालणाऱ्या आहेत. एक वेळ होती ज्यावेळेस गुन्हेगार पोलिसांच्या खाकी वर्दीला घाबरत होते आणि आज गुन्हेगार यांची मानसिकता अशी झाली आहे की पोलीस ठाणं मॅनेज होऊन जाईल. तर ही बाब आपल्या महाराष्ट्रामध्ये ही बाब सुधारली पाहिजे, नाहीतर आपलं महाराष्ट्र राज्य अराजकतेकडे जाईल. लॉ अँड ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातलं ते चुकीच्या दिशेने चाललं आहे आणि ह्याला वेळीच रोख घातली पाहिजे. मी अजून एक सांगतो की आपल्या भारतीय संविधानानुसार लेजिस्लेचर, ॲडमिनिस्ट्रेशन आणि ज्युडिशरी या तिन्ही ज्या बाबी आहेत, आपल्या जे आधारस्तंभ आहेत लोकशाहीचे, ह्या लोकशाहीच्या आधारस्तंभांना संविधानाने वेगवेगळं ठेवलं पाहिजे. ह्या संविधानानुसार वेगवेगळं ठेवलं आहे. परंतु आपण जर पाहिलं असाल तर आरोपींना वाचवणारे वकील आज बेल झाली ज्या आरोपींना सोडवतात आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अटक केलेलं त्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत ते वकील फोटो काढतात, हॉटेलमध्ये फिरतात, हॉटेलमध्ये बसतात. तर ही बाब त्या पीडितांना जर कळत असेल, आज मी तुमच्या समोर सांगत आहे, तर लॉ अँड ॲडमिनिस्ट्रेशन काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तर हे सगळं बिघडवण्याचं काम जे आहे ते पोलीस खातं करत आहे. माझे वकील बांधव आहेत, जे युवा वकील बांधव आहेत, जे या क्षेत्रात येतात, ते नक्कीच हा अनुभव घेतील. आणि माझे जे वकील बांधव ऑलरेडी ह्या क्षेत्रात आहेत त्यांना ही गोष्ट चांगल्या प्रकारे माहीत असेल की पोलीस 60-40, 50-50 हा पॅटर्न आहे. हा पॅटर्न आहे वकिली क्षेत्रातला, हा पॅटर्न आहे पोलीस क्षेत्रातला की एखादा जर रिमांड आला, एखादा जर बेल असेल, एखादी जर केस असेल तर 1 लाख रुपये फी ठरली तर त्यातील 50 पोलिसांना, 50 त्या वकिलांना, हा पॅटर्न ठरलेला आहे. हे आमच्या वकिलांच्या ग्रुपवर या चर्चा होत होत्या, या गोष्टीला विरोध होत होता. तर ह्या सर्व बाबी रोखल्या गेल्या पाहिजेत, त्याकरिता हा मी मेसेज, हा व्हिडिओ रेकॉर्डिंग बनवला आहे. धन्यवाद.